नमस्कार, Sonals Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. अर्बन कंपनीकडून मी किचन क्लीन करून घेतला, यावेळेस तुम्हाला गेल्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं. तर असं छान स्वच्छ झालंय किचन, त्याचा एक लुक दाखवते तुम्हाला. आजची तारीख आहे सव्वीस ऑगस्ट आणि उद्या गणेश चतुर्थी आहे. तर असं किचन स्वच्छ झाल्यावर मग भांडी पण स्वच्छ घासून पुसून लावून घेतली. आमचा पण ब्रेकफास्ट झाला. आज ब्रेकफास्टला फ्रँकी बनवली होती. फ्रँकी रेसिपी मी शॉर्ट्समध्ये अपलोड करेन, ती तुम्ही नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक डिटेल रेसिपी दाखवणार आहे, Paneer Hyderabadi. मस्त टेस्टी बनते, करायला पण अगदी सोपी आहे. ही recipe Mitali बनवणार आहे. सकाळचा ब्रेकफास्ट झाल्यावर मग आमची अशी जेवणाची तयारी असते. वरण भात, पोळी भाजी आणि सॅलेड असं साधंच जेवण बनवणार आहे. काल आमच्याकडे पाहुणे आले होते ना, तर पनीरची एक रेसिपी मितालीनेच बनवली होती. तो व्लॉग मी अपलोड केला आहे, त्यामध्ये पनीरची रेसिपी दाखवण्यासाठी कमेंट्स होत्या. तर हे कालचंच पनीर उरलंय, त्याचीच अगदी झटपट बनणारी आणि अतिशय टेस्टी अशी रेसिपी तुम्हाला मिताली करून दाखवणार आहे. ही लॅडर आता बाहेर ठेवते, बाहेर छज्जा आहे आम्हाला, तर तिथे असं काही ठेवू शकतो. डाळ भाताचा कुकर लावलाय, पनीरची भाजी करायची, पनीरची भाजी मिताली बनवणार आहे. तर आता कुकर झाल्यावरती भाजी बनवणार आहे, तर रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आधी रेसिपी बघूयात.
नमस्कार सर्वांना, आज मी पनीर हैदराबादीची रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी माझ्या मम्मीच्या घरी अनिता दीदी येते, ती खूप अमेझिंग कुकिंग करते, मी तिच्याहूनही शिकली आहे. तर बघूया याच्यात काय इन्ग्रेडियंट्स जातात. अनियन्स ते मी मोठे मोठे कट करून घेतले, कॅप्सिकम हे पण मोठे कट करून घेतले, चिलीज, आलं, लसूण आणि धनिया आणि ऑफकोर्स पनीर आणि थोडेसे काजू भिजलेले. याच्यात हे खडे मसाले मी टाकणार आहे, बे लीफ, दालचिनी, लवंग आणि ब्लॅक पेपर. इलायची पण तुम्ही टाकू शकता, पण मला आवडत नाही म्हणून मी टाकत नाही. दोन टेबलस्पून ऑइल टाकते कढईत. आता मी याच्यात टाकते लसूण, आलं, मिरची, थोडेसे हे जे कांदे कट केलेले ते, थोडेसे कांदे पिंकिश झाले आहे. आता मी ही मोठी शिमला मिरची जी कट केलेली ते टाकते. थोडंसं मीठ टाक टाकते, पाणी टाकते, थोडेसे माऊ होऊन जाणार आहे.
आता मी याच्यावर झाकण ठेवून देते आणि पाच मिनिटांनी आपण परत उघडू. आता आपण हे उघडूया. झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. थोडं याला थंड होऊ देऊया आणि मग याला ग्राइंड ग्राइंड करूया. आता या इन्ग्रेडियंट्सला ग्राइंड करूया. हे जे आपण आत्ता सॉटे केलेलं ते, हे थोडंसं कोरिअँडर, जे आधी भिजवलेले दहा काजू आणि थोडंसं मी पनीर घेतलं आहे. याच्याने ग्रेव्हीमध्ये थिकनेस येणार. हे आता कोरिअँडर टाकी, काजू आणि हे जे थोडंसं पनीर घेतलेलं ते. तर सुके मसाले जे जाणार आहे ते आहे किचन किंग मसाला, आपलं धनिया पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ. ठीक आहे, चला आता आपण आपली फायनल स्टेप्स करूया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात मी जिरा टाकते आधी. जिरा थोडंसं झालं की ते जे खडे मसाले आपण घेतलेले ते टाकते. बे लीफ, दालचिनी, ब्लॅक पेपर आणि दोन लवंग. याच्यात आता बनवलेली ग्रेव्ही टाकते आणि याच्या झाकण ठेवते. ही आता ग्रेव्ही झालेली आहे. मसाले टाकते जे मी आधी सांगितलेले, कारण की खूप थिक झाली आहे. मी अजून पाणी टाकते. थोडीशी एक चुटकी मी साखर टाकते. याच्यात मी एक चमचा दही टाकते. कॅप्सिकम स्क्वेअर कट केलेले ते मी टाकते. कांदा पण केलेला ते पण टाकते. याच्यात आता पनीरचे पीसेस टाकूया.
आता झाली आपली भाजी, प्लेट करूया. ही रेडी झाली आपली पनीर हैद्राबादी. I hope तुम्हाला ही आवडेल. सांगा मला कॉमेंट्समध्ये.
पनीरची भाजी तयार झाली, वरण पण बनवून झालं आणि आता पोळ्या करून घेते. जेवण तयार झालं आमचं, आता ताटात वाढून घेते. तर हे असं जेवणाचं ताट, वरण भात, पोळी मितालीने बनवलेली पनीर, या भाजीचं नाव काय? पनीर हैद्राबादी,
ॲक्च्युली मी <clears throat> पनीर हरियाली पण बोलू शकते.
हर पनीर हरियाली ही मितालीने बनवली भाजी, आताच तुम्हाला रेसिपी दाखवली. आणि वरण आणि सॅलेड. तर हे जेवणाचं ताट झालं तयार आणि हे इकडे असे जेवायला बसले आहेत. पनीर असं जेवढं सॉफ्ट असेल ना तेवढं छान लागतं ते.
हम्म. हम्म.
आणि तर आम्ही आता बसतोय जेवायला.
मस्त झाली आहे भाजी.
भाजी एकदम मस्त टेस्टी, खूप छान.
हम्म, चांगली आहे.
त्या भाज्या क्रंची लागतात ना, त्या खूप छान लागतात भाज्यांचा.
हम्म, ते मी सगळं झालं ना, मग लास्टला थोडंसं टाकते, एक मिनटं होऊ देते ग्रेव्ही, म्हणून ते क्रंची वाटतं.
चला आता इथेच व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.